मंडळी, आंब्याची झाडं असो किंवा कोणतीही झाडं असो, फक्त झाडं लावून चालत नाही, तर त्या झाडांची देखरेख, त्याची जोपासना खूप चांगल्या पद्धतीने करावं लागते. वेळोवेळी कोणत्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे, त्याला आपल्या जंगलामधून जे काही जनावरं वेगवेगळ्या पद्धतीचे आलेले आहेत त्या जनावरांपासून पण त्याला एक हे झाड ज्यावेळेस एक वर्षाचं दोन वर्षाचं होतं तेव्हापर्यंत त्याची एक चांगल्या पद्धतीची राखीव पण आपल्याला करावी लागते. आणि देखरेख करून जर आपण झाडांची जोपासना जर केली तर ती झाडं नक्कीच एक चांगल्या पद्धतीची टवटवीत आणि मोठी बनतात, जे चित्र आपल्यासमोर इथं दिसत आहे.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, कथा शेतकऱ्यांच्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आलेलो आहोत आपण आपल्या शेतीमध्ये आणि इथं दिसतंय आपल्याला हे आंब्याचं झाड. हे एक आंब्याचं झाड आहे, इकडं हे दोन आहेत जे मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता हे जे आहे तर हे प्युअर केशर आहे आणि याच्यावरचा आपण बहार जर बघितला तर बहार खूप चांगल्या पद्धतीचा यावर्षी याला इथं आलेला आहे. आता आपण याचा बहार बघूयात. हे बघा, आता दरवर्षी खूप चांगल्या पद्धतीच्या कैऱ्या याला येतात आणि यावर्षी याचा बहार खूप चांगल्या पद्धतीचा आहे. आता यावर्षी इकडच्या आंब्याचं जर आपण बघितलं तर याला ह्या आंब्याला जास्त बहार आहे आणि या आंब्याचा बहार आत्ता सध्या थोडासा बहार येण्याच्या तयारीत आहे. आणि आपण बघतोय की हा खूप मोठा आंबा म्हणजे इतका मोठा होतो की बस अर्ध्या किलो, एका किलोमध्ये दोनच बसणार, इतक्या मोठ्या प्रकारची याची कैरी असते. आणि इथं बघा, आता हा केशरच आहे पण याचा सध्या बहार थोडा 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 आपल्याला निघताना दिसतोय, है ना. तर हे केशर आंब्याची झाडं आहेत आणि हा मागचा जो आहे तो थोडासा वेगळा आहे, त्याचं नाव मला सांगता येणार नाही. तर इथं हे बघा, अशा प्रकारचा बहार इथं सध्या इथं येण्याच्या तयारीत आहे. मागच्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीच्या कैऱ्या या झाडाला आल्या होत्या आणि आपण मागच्या वर्षीचे काही व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीची ही आंब्याची झाडं आहेत. साधारणतः बारा वर्ष, बारा तेरा वर्ष किंवा पकडून चालूयात आपण एक पंधरा वर्षही या झाडांना झाली असतील. आता ॲक्युरेट तर सांगता येणार नाही. अकरा झाडं एकसोबत या शेतामध्ये आपण लावली होती, त्यापैकी तीन झाडं इथं चांगल्या प्रमाणात आपल्या शेतामध्ये बनलेली आहे. म्हणजे कोणतंही वृक्ष आपण आपल्या शेतामध्ये लावतो तर त्याची जोपासना जर झाली नाही तर फक्त लावून उपयोग नाही, कारण ते टिकणारच नाही. तर जोपासना करणं कोणत्याही झाडाची, कोणत्याही वृक्षाची खूप महत्त्वाची असते. आता इथं आपण खोडाची साईज जर बघितली तर खूप चांगल्या पद्धतीची आहे आणि पानाची साईज तुम्ही बघताय.
याला आपण बऱ्याच वेळेस ड्रिपने पाणी पण इथं सोडत असतो आणि यावर्षी तिन्ही झाडांना बहार चांगल्या पद्धतीचा आहे. तर मंडळी, चॅनलवरती जर नवीन असाल तर कथा शेतकऱ्यांच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.